सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून सर्व पक्षांकडून सातत्यानं वाल्मिक कराड, dhananjay munde आणि सरकारला धारेवर धरण्यात येत आहे. बुधवारी वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. त्याला बीडमधील कारागृहामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. मात्र कराडच्या पोटामध्ये अचानकपणे दुखण्यास सुरुवात झाली आणि त्यामुळे त्याला तातडीनं पुढील उपचारांसाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. आणि अशामध्येच आता भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई यांनी एक मोठा आणि खळबळजनक दावा केलेला आहे. वाल्मिक कराडला संपवलं जाऊ शकतं अशी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांच्या या दाव्यानं पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. वाल्मिक कराडची हत्या केली जाऊ शकते असे आरोप या आधी देखील झाले होते. तसंच त्यांच्या एन्काउंटरची भीती व्यक्त करण्यात येत होती. त्यानंतर आता तृप्ती देसाई यांनी केलेल्या दाव्यानंतर पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय.
वैद्यकीय कारणास्तव वाल्मिक कराडला मारून तर टाकणार नाहीत ना, कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडचं असलेलं राजकीय कनेक्शन, त्यानं जिचा आश्रय घेतला होता ते आध्यात्मिक कनेक्शन, ज्या त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी तरुण मुलांनी हैदोस घातला ते गुंडगिरीचं कनेक्शन, आणि हे जर सगळं संपवायचं असेल, याला पूर्णविराम जर करायचा असेल तर कदाचित वाल्मिक कराडला संपवू शकतात. या प्रकरणाचा शेवट होऊपर्यंत तो जिवंत असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे हे प्रकरण मिटवण्यासाठी वाल्मिक कराडचा जीव घेऊ शकतात, जाऊ शकतो किंवा त्याला मार-, मारू शकतात.
आणि या संदर्भात आपल्यासोबत अधिक बातचीत करण्यासाठी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई जोडल्या गेलेल्या आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सक्षणा सलगरही आपल्यासोबत असतील. मात्र या संदर्भात चर्चेला सुरुवात करूयात रुपाली ठोंबरे पाटील यांच्यापासून. रुपालीताई, तृप्ती देसाई यांनी केलेले किंवा मांडलेले जे मुद्दे आहेत ते अतिशय धक्कादायक आहेत आणि भीती निर्माण करणारे आहेत. बरं, असं जर कोणाला करायचं असेल तर ते कोण करेल, का करेल आणि कसली भीती वाटत असावी? रुपालीताई.
वाल्मिक कराड यांना ते खंडणी प्रकरणामध्ये अटक आहे. त्यांच्यावर बीडमध्ये सरपंच जे देशमुख आहेत त्यांच्याही खुनाच्या चौकशीमध्ये सुद्धा त्यांना घेण्यात आलेले.
हम्म
सगळ्यात महत्वाचं की ते पोलीस कस्टडी आणि पोलीस कस्टडीतनं न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या जीवाचं काही बरे वाईट होऊ नये किंवा त्यांची जी काही काळजी घ्यायची ते जिवंत असले पाहिजे, याची संपूर्ण जबाबदारी ही पोलिसांची आणि न्यायालय न्यायालयांची आहे. त्याच्यामुळे आणि पोलीस ती जबाबदारी घेत असतात. कारण का जर एखाद्याचा मृत्यू पोलीस कोठडीत किंवा न्यायालयीन जेलमध्ये जरी झाला तर त्याला जबाबदार हे पोलीस असतात आणि त्याच्यानुसार त्यांच्यावर त्या अनुषंगाने कारवाई होत असतात. त्याच्यामुळे कसं मी सांगते की खळबळजनक दावा किंवा अनेक दावे किंवा संशय, आरोप हे कुणीही करू शकतं, परंतु ते खरे आहेत की नाही कायदेशीर तपासून घेण्याची सुद्धा यंत्रणा सक्षम आहे. त्याच्यामुळे असा कोणता म्हणजे त्यां वाल्मिक कराड याला संपवण्यासाठी एवढं तरी आपल्या इथे कोण नाहीयेत की ते पोलिसांच्या भेदून, सुरक्षा भेदून किंवा न्यायालयाची सुरक्षा भेदून असं काही गोष्टी करू शकतील. आणि जर करणारे असे आपण समजू आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, परंतु गृह खातं आपलं सक्षम आहे, अशी कोण असा कोणताही प्रकार वाल्मिक कराडाच बाबतीत नाही, जो कोणी आरोपी असतात त्याच्या बाबतीत ती दक्षता घेतली जाते.
हम्म
आणि मग आता जे काही त्यांच्यावर आरोप आहेत ती कायदेशीर प्रक्रिया, ते आरोप सिद्ध नाही, केस ती पुढं न्यायालयाच्या समोर प्रलंबित आहे. त्यामुळे त्या केसचा जो निकाल लागेल तो लागल्यानंतर आपल्याला लक्षात येतच सगळ्या बाकीच्या गोष्टी, परंतु ही प्रोसिजर होणं गरजेचं आहे.
बरं रुपालीताई, तुम्ही निश्चितच त्या ठिकाणी आश्वस्त करताय की असं काही घडणार नाही, पण मग भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई, तुम्हाला ही भीती का वाटते? कुणाला नेमका धो धोका आहे आणि त्यामुळेच वाल्मिक कराड यांच्या जीवालाही धोका अशी भीती आपण बोलून दाखवता? तृप्ती देसाई.
खरं तर वाल्मिक कराड जेव्हा परवा दिवशी मध्यरात्री अचानक त्यांना हॉस्पिटलमध्ये जे आहे ते ऍडमिट केलं आयसीयू मध्ये, आणि सकाळी काल जेव्हा आम्ही ती बातमी बघितली, कारण याच्या आधी आम्ही बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एखादी चर्चा एखाद्या प्रकरणाची असेल आणि याच्यामध्ये तर वाल्मिक कराडचे संबंध हे राजकीय आहेत, राजकीय कनेक्शन डायरेक्ट आहेत.
हम्म
म्हणजे अगदी धनंजय मुंडेंचा याच्यामध्ये राजीनामा मागितला जातोय, धनंजय मुंडेंचे उजवे हात म्हणून त्यांच्याकडे बघितलं बघितलं जातंय. परत ज्या काही तरुणांच्या ज्या काही टोळ्या आहेत त्या वाल्मिक कराडच्या ज्या काही जी काही तरुणांची फौज आहे, जी अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे ती सगळी आहे.
हम्म
त्याच्यानंतर आपण बघितलं की मध्यंतरी ते दिंडोरीच्या आश्रमात सुद्धा जे आहे ते वास्तव्याला होते, तिथली एक आध्यात्मिक लिंक आहे. याच्यामध्ये पुढे जर काही गोष्टी घडत गेल्या तर याच्यामध्ये अनेक लोक अडकू शकतात. मग जसं काही जसं धनंजय मुंडेंचं राजकीय कनेक्शन आहे तर धनंजय मुंडेंचं नाव येऊ शकतं. उद्या ते ज्या दिंडोरी आश्रमात वास्तव्याला होते, उद्या जर तिथलं जर सीडी जो काही सीसीटीव्ही ताब्यात घेतलाय तिथे ते मुक्कामाला होते, हे जेव्हा बाहेर येईल तेव्हा तिथे ज्यांच्याकडे होते त्यांना सुद्धा सह आरोपी केलं जाईल. आणि मला वाटतंय की आमची भीती अशी आहे की हे सगळी जी काही मोठमोठी याच्यामध्ये नावं आहेत किंवा जे काही प्रकार घडतायत किंवा हे जे काही मोठमोठे ज्या काही लिंक बाहेर येत आहेत तर या सगळ्यांचा सगळ्यात मोठा मोहरा जो आहे तो वाल्मिक कराड आहे.
हम्म
आणि त्या वाल्मिक कराडला जर याच्यामध्ये संपवलं किंवा त्याचा जर शेवट केला, याला पूर्णविराम होऊ शकतो. आणि पूर्णविराम जर मिळाला तर याच्यात पुढे जी काय ती केस जी आहे ती नॉमिनल केस म्हणून पुढे जाऊ शकते. म्हणून आमची भीती अशी आहे किंवा आमची शासनाला हीच विनंती आहे की वाल्मिक कराडवर योग्य उपचार करा, त्याला काहीच झालं नाही पाहिजे, कारण केसचा शेवट होऊपर्यंत त्याला शिक्षा होताना आम्हाला बघायचंय. परंतु हे जर प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न झाला, कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न झाला तर निश्चितच कुणाला तरी वाचवण्यासाठी मात्र वाल्मिक कराडला संपवलं जाऊ शकतं.
बरोबर आहे, कुणाला तरी वाचवण्यासाठी कुणाचा तरी बळी अशी जी भीती व्यक्त करतायत तृप्ती देसाई, ती त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवली. रुपालीताई.
एक लक्षात घ्या, वाल्मिक कराड यांना हे जे आरोपी म्हणून आहेत त्यांना संपवलं असं आपण जरी धरलं या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार, तरी त्यांचे जे कनेक्शन्स आहेत, त्यांचा जो तपास आहे तो पोलिसांनी ज्या या खंडणीच्या माध्यमातून, या हत्येच्या माध्यमातून हे सगळे त्यांनी मटेरियल जप्त केलेलं आहे.
हम्म
आता जो तपास केल्यानंतरच कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी दिली आहे, म्हणजे आता त्यांचा पुढचा प्रवास आहे तो त्या न्यायालयीन जेलमध्ये आहे. जेव्हा जेव्हा पोलिसांना वाटेल की नाही आपल्याला अजून तपास करायचा आहे, त्यांना आपल्याला घ्यायचंय, ते मेहरबान कोर्टाकडे अर्ज करून त्यांना मागू शकतात, द्यायचं की नाही हे न्यायालयीन न्यायाधीश ठरवू शकतात. त्याच्यामुळे आता हे प्रकरण कोणी संपू शकत नाही की माझं नाव येऊ शकत नाही किंवा माझं नाव आलं तर माझं कसं होणार, किंवा ज्यांनी ज्यांनी त्यांना अं, काय म्हणतात मदत केली असेल, कुणी पैसे पुरवले आहेत, ते कुणाचे उजवे डावे वरचे खालचे ज्यांचे कुणाचे हितसंबंध त्यांच्याशी असतील, काय त्याचे जर पुरावे असतील या खंडणी आणि हत्येच्या संदर्भात, ते कुणीही सुटू शकत नाहीत.
हम्म
सगळ्यात महत्वाचं, हॅलो,
आवाज येतोय, आपण बोलू शकता.
हा, ते कुणीही तुम्हाला सांगते सुटू शकत नाहीत. त्याच्यामुळे वाल्मिक कराड यांच्या जीवाची जी काय हमी आहे ही पोलीस यंत्रणेची आहे, त्यामुळे असा कुठलाही धोका त्यांना नाही. तरी एक आरोपी जरी असले तरी उपचार होणं गरजेचं आहे. ते उपचार बीडनी त्यांना म्हणजे बीडच्या पोलिसांनी त्यांना दवाखान्यात वगैरे ऍडमिट केलेलं आहे. त्यामुळे या गोष्टीला कुठलं मला वाटतं, आणि सगळ्यात महत्वाचं वाल्मिक कराड हे राजकारणातच असल्यामुळे त्यांचे सगळ्यांशी संबंध आहेत.
हम्म
ते कोणते तरी गुन्हेगार भाई आहेत आणि मग त्यांचे राजकारणाचे संबंध असते तर ती वक्तव्य आपण समजू शकत होतो.
हम्म
तेच स्वतः नगराध्यक्ष का नगरसेवक वगैरे म्हणून होते. त्यांचा सोनावणेंबरोबर फोटो आहे, धस बरोबर फोटो आहे, धनंजय मुंडेंबरोबर फोटो आहे, त्याच्यानंतर सुप्रियाताईंबरोबर फोटो आहे, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत आहे. अजून अनेक राजकारणी असतील की ज्यांच्याबरोबर त्यांचे फोटो आहेत.
हम्म
फोटो आहेत किंवा म्हणून संबंध तयार झालेत असं म्हणता येत नाही आणि फोटो आहेत म्हणून ते गुन्हेगार आहेत असंही म्हणता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक आरोपीवर त्याची काळजी ते पोलीस कस्टडीमध्ये, जेलमध्ये सुद्धा असताना पोलीस हे घेत असतात आणि त्यांनी घेतलेच पाहिजे.
हां बरं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सक्षणा सलगरही आपल्यासोबत या चर्चासत्रात जोडल्या गेलेल्या आहेत. सक्षणाजी, आत्ताच मगासपासून जी चर्चा सुरू आहे ती आहे वाल्मिक कराड यांच्या जीवाला धोका असल्याची भीती तृप्ती देसाई यांनी बोलून दाखवलेली आहे. मात्र रुपाली ठोंबरे पाटील ज्या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत त्यांचं म्हणणं असं काहीही नाही, सरकार ही पूर्ण हमी घेताना दिसतंय. शंका हीच उपस्थित होते की ज्यावेळेला जीवाला जर धोका असेल तर त्यांच्यामुळे ज्यांना धोका आहे त्यांना वाचवण्यासाठी, पाठीशी घालण्यासाठीचे असलेले प्रयत्न, या संदर्भातली शंका बोलून दाखवलेली आहे तृप्ती देसाई यांनी. सक्षणाजी.
माझं असं स्पष्ट मत आहे या प्रकरणामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे आणि कोण कुठल्या पक्षाचा आहे हे बघण्यापेक्षा सबंध महाराष्ट्राच्या समोर हे लक्षात आलेलं आहे की वाल्मिकजी कराड जे आहेत त्यांनी काय काय केलेलं आहे.
बर हा
त्यांच्यावरती स्वतः बीडमध्ये ज्या मसाजोग गाव आहे आणि ते विंडमिल आहे त्यांच्या कंपनीने स्वतः गुन्हा नोंदवला होता.
हा हा
ते गुन्हेगार तर आहेत, बरोबर आहे.
हम्म
कोणीतरी उगीचच पक्षाला वाचवण्यासाठी, आमच्या पक्षाचे लोक खूप चांगले आहेत हे सांगण्यासाठी त्यांना हे मिळावं त्यांना ते मिळावं, माझं स्पष्ट मत आहे, हे माझं मत नाहीये, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी माझं असं मत आहे की वाल्मिक कराड आणि ते जे सात लोक आहेत ज्यांनी संतोष अण्णा देशमुख यांची क्रूर हत्या केली, अगदी मानवाला लाजवेल अशी पाशवी कृत्य केली, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हा हा हम्म
त्याच्यात जात हुडकू नका. मी ओबीसी समाजाची मुलगी आहे, मी धनगर समाजाची मुलगी आहे, पण म्हणून काय santosh deshmukh माझा पाहुणा नाही म्हणून मी कमी बोलायचं आणि जाऊ द्या ना पांघरून घाला, हे नको. जरी वाल्मिक कराड किंवा चाटे असतील, आंधळे कोण आहे, ते जे लाव आहे त्या सगळ्या लोकांची, त्या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे, आमचं ठाम मत आहे. हे काय नवीन नाटक लावलंय, उगी कोणीतरी उभा करायचे, भावले चार दिवसात आणायचे, दीड दिवसात आणि कोलवसात, आणि ओबीसीचा वाद आणि मराठवाद अजिबात नाही. त्याच्यामध्ये जर कोणी चोंबडेपणा आणि हलगर्जीपणा करत असेल आणि जातीचं पांघरून घेऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर माझं ठाम मत आहे त्यांना वाचवण्याची काही गरज नाही. हा शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे, जिथे चूक आहे तिथे शिक्षा व्हायला पाहिजे. वाल्मिक कराडांनी खंडणी मागितले हे खरं आहे. खंडणी कशासाठी मागितली होती? त्या मस्साजोगच्या प्रकरणात त्या विंडमिलसाठी, त्याच्यात नाहक मृत्यू त्या सरपंच माणसाचा झाला. आज ती सोळा वर्षाची पोरगी वन वन भटकते संतोष देशमुखांची, तिचा कोण उत्तर देणार आहे ते मला सांगा. फक्त इथे राजकारण करून माझ्या पक्षाचे लोक चांगले आहेत, काही गरज नाही चांगलं म्हणण्याची. अरे चुकीला चूक म्हणा, काय तुम्ही सत्तेत आहेत म्हणून उगी आपल्या पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी असं बोलून की काही गरज नाहीये. माझं असं मत आहे की त्या प्रकरणामध्ये स्पष्ट पहिल्या दर्शी प्रथमदर्शी दिसतंय की वाल्मिक कराड यांनी खंडणी मागितली आणि तिथे त्या गावातला दलित बांधव, आमचा सेक्युरिटी बांधव वाचवण्यासाठी आमचे संतोष अण्णा देशमुख गेले. हे सगळं असताना वाल्मिक कराड खूप चांगलं, तर ते दोषी
रुपालीताई, मी आपल्याकडे येतो याच महत्वाच्या विषयावरती. सक्षणाजी आपल्याकडे
सगळ्यात महत्वाचं
तर नाही.
येणारच आहे, मात्र जी भीती व्यक्त केली जाते दुसरीकडे न्यायाची देखील भाषा केली जाते, मात्र महत्वाचे पुरावे कुठेही जाऊ नये असं देखील त्यांना वाटतं.
ऐका ना, सगळ्यात महत्वाचं आता या
रुपालीजी,
सगळ्यात महत्वाचं, कोण जातीचं राजकारण करतंय, कोण कुठल्या पक्षाचे वाचवतायत, उचलली जीभ लावली टाळ्याला आपलं भाषण केल्यासारखं करायचं. तुम्ही प्रश्न काय विचारला, वाल्मिक कराड यांच्या जीवाला भीती आहे की नाही, त्याच्यावर तर ते काहीच बोलले नाहीत.
जीवाला धोका.
गुन्हेगारांना फाशी दिली पाहिजे. जर आम्हाला खून माफ करण्याची जर कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने संधी दिली तर माझं तर मत आहे आम्ही तिघीही जातो आणि त्या सगळ्यांना सात जणांना फाशी देतो. जर हे होणार असेल कायद्याने तर ते आपण करू, परंतु कायद्याच्या चौकटीत, कायद्याच्या ह्याच्यामध्ये कोण ओबीसीची बाजू, कोण मराठा, कोण कुठल्या जातीचं कोण हे घेतंय, कुठला जो जो मारणारा असेल,
मला मला बोलू द्या,
जी, प्रकरणामध्ये जीवाला धोका महत्वाचा आहे, मात्र
जो मयत आहे, हे लोक म्हणून बघितले पाहिजे.
मला मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या.
जातीपातीचं राजकारण आणलं जातं त्यावेळेला संशयाला वाव येतो. सक्षणाजी,
विषयच नाही, काही संबंध नसताना आणलं जातंय.
मला एक बोलायचंय, मला या प्रकरणामध्ये एक गोष्ट बोलायची की ह्याच त्या रुपाली ठोंबरे यांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात फेक केस केली, फेक तर सांगितलं, या फेक लोकांशी मी बोलू इच्छित नाही.
आणि कुठल्या पक्षाला कोण वाचवतोय, स्वतःच्या पक्षातली लोक काय करतात, त्यांचा शेजारी फोटो येतो तेव्हा उगीच काही बोलायचं का मीडियावर? आम्हालाही तुमच्याशी बोलायचं नाहीये. जातीपात नाही करायचा म्हणायचं आणि करायचा. आपण आज गुन्हेगारावर, गुन्हेगारी वृत्तीवर बोलतोय, आरोप आरोपींवर बोलतोय, त्याच्या शिक्षाचं बोला, ती शिक्षा लागली पाहिजे, तो फास्ट ट्रॅकवर गेली पाहिजे.
बरोबर आहे. आपण पुन्हा एकदा मुद्द्याकडे वळूयात. तृप्ती देसाईजी, जसं रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्यात की वाल्मिक कराडच्या जीवाची हमी ही सरकारची आहे, पोलीस यंत्रणांची आहे, मात्र त्या ठिकाणीच तुम्हाला भीती निर्माण का व्हावीशी वाटते? किंवा ज्यावेळेला पोलीस जर ही सगळी जबाबदारी घेऊ नये, या प्रकरणावरती बारकाईनं लक्ष ठेवू नये, मग अशा वेळेलाही असा काही दगाफटका होऊ शकतं, म्हणजे या यंत्रणांवरती आपल्याला विश्वास नाही तृप्तीजी?
नाही, हे बघा, यंत्रणा काम करतायत, परंतु यंत्रणा काम करत असताना ज्या त्रुटी राहतायत किंवा ज्या पद्धतीनं वाल्मिक सरेंडरला पकडलं गेलं नाही, त्याला सरेंडर व्हावं लागलं, किंवा आता ज्या काही गोष्टी आपण बघतोय की त्याचा इतका जो काही कारभार, गैरकारभार, भ्रष्टाचार, अनेक केलेली जी काही प्रकरणं आहेत ती बाहेर आली नाही, त्या त्या वेळेला त्याला दाबलं गेलं, ते गुन्हे दाबले गेले.
हम्म
आणि मला आता असं वाटतंय की पोलीस कस्टडीत होता तोपर्यंत आम्हाला भीती नव्हती, परंतु तो जेव्हा न्यायालयीन कोठडीत गेलाय आणि जेव्हा मग त्याला हॉस्पिटलला आणलं जातं किंवा या ज्या काही गोष्टी केल्या जातात त्यावेळेला घात होऊ शकतो.
हां हां
आणि ह्या सगळ्यांचं तोंड बंद करण्यासाठी कोण कुठल्या समाजाचा याचा मुद्दा इथं नाहीये, परंतु इथे हे प्रकरण ज्या पद्धतीनं दीड महिना झालं महाराष्ट्रामध्ये जे सगळ्यांनी उचलून धरलेलं आहे, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची व्यक्ती वाल्मिक कराड आहे. जर तोच संपवला गेला तर तेच प्रकरण जर बंद करायचं झालं तर त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्याला मारून टाकू शकतात. आणि त्याचं कारण जे आहे ते वैद्यकीय कारण असू शकतं, त्याला अटॅक आला असं दाखवू शकतात, काहीही त्याच्यामध्ये दाखवू शकतात. आणि ती भीती माझ्यासारख्या नाही, मलाच अशी नाही, माझ्यासारख्या अनेक सर्वसामान्यांना आहे, अनेक जणांना ती भीती आहे.
बरोबर आहे तृप्तीजी, तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे. एका वाक्यात रुपाली ठोंबरे पाटील यांना मला विचारायचं आहे, याची काळजी घेतली जाईल का? अशी भीती निर्माण होणार नाही याची जबाबदारी सरकार घेईल का? अगदी एका वाक्यात.
शंभर टक्के लक्षात घ्या, जे जे आरोपी आहेत त्यांची काळजी पोलीस कोठडीमध्ये असताना पोलीस घेतात आणि न्यायालयीन कोठडीमध्ये गेल्यानंतरही पोलीस घेतात. गृह खात्याची ती जबाबदारी असते. आता ही भीती मान्य आहे, त्यांनी भीती बोलून दाखवली, परंतु त्याच्या या या घटनेनंतर गृह खातं किंवा पोलीस असेल अत्यंत सक्षमपणे डोळ्यात तेल घालून, म्हणजे त्या आरोपीचं जेव्हा पोट दुखत होतं तिथं वाल्मिक कराड असू द्या नाही तर अजून कुणी असू द्या, त्यांना दवाखान्यात नेण्याचं काम आणि कर्तव्य सुद्धा पोलिसांचं आहे... त्यांनी त्या पद्धतीने नेलं आणि ज्यांनी या शंका व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यामध्ये गृह खातं ऑलरेडी आणि सरकार अलर्ट आहे, त्याच्यामध्ये कुठलाही धोका होणार नाही.
नक्कीच. बरोबर, काळजी घेतली जाईल आणि सतर्क राहील असं आपण आश्वस्त करताय. धन्यवाद. वेळेची कमतरता असल्यामुळे तृप्तीताई आणि रुपालीताई धन्यवाद, तुम्ही आमच्या या चर्चासत्रात आमच्यासोबत जोडल्या गेलात.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.